Good morning. आज आमचा डे टू आहे Bhatgaon मध्ये अभयाच्या गावी. तर आता आम्ही चाललो आहे एक म्हणजे ॲक्च्युली अभयाच्या घरी आम्ही एक नवीन तुलसी वृंदावन आणली आहे कापसाळमधून. मी तुम्हाला ती दाखवतोच. तर तिचं त्यांना बेस थोडा फाउंडेशन करायचं आहे, त्यासाठी जे व्यक्ती आहेत त्यांना आम्ही बोलवायला त्यांच्या घरी चाललो आहे. तर बघूया आता आज पुढे आमचं पूर्ण दिवस Bhatgaon मध्ये आम्ही कसं स्पेंड करतो, कुठे कुठे फिरणार आहेत, काय काय करणार आहोत, तर पूर्ण बघत राहा व्हिडिओमध्ये.
ते भाऊ आलेत आणि त्यांच्यावर त्यांचा जावई असतो त्यांना मदतीला. तर आता ही तुलसी वृंदावनचा आम्ही बेस पहिला हे करतो सेटअप. तर बघू शकता ते भाऊ सिमेंटने पूर्ण तो बेस हे करतायत. त्याच्यावर आम्ही चिरे टाकणार आहोत दोन तीन. आता ह्या चिरेची पूर्ण अशी लेवल करून त्याच्यावर तुलसी वृंदावन ठेवणार आहोत. आता पूर्ण फाउंडेशनचं काम झालं आहे. आता आम्ही माती टाकून त्याच्यामध्ये तुळशीचं रोप आम्ही लावलं आहे आता. आणि ते पप्पा तुळशीला रंगोळी काढतात तुळशी वृंदावन भोवती.
पावसाला सुरुवात झालेली आहे आणि टेरेस मधून पावसाचा व्ह्यू बघा. ह्या पाईप माकडांनी तोडून टाकलाय, तो आता दुरुस्त करावा लागेल. आणि तिकडे बघा खाडीमध्ये बघा किती मस्त पाऊस पडतो, एकदम सिनेमॅटिक व्ह्यू आहे. हे कोकम सोल्ट आहेत, ही बिया आहेत आणि हे साळी.
साली.
त्याला बघा किती फणस आलेत. बघा बॅचकी बॅचकी खेळताना फर्स्ट टाइम जोरात जरा. काय हो, टेरेसवर मस्त एन्जॉय करतोय. खूप मोठं टेरेस आहे. उहू. इथे एक झोपाळा पण बांधायचा आहे, सेटअप केलेला आहे ऑलरेडी. हापूस आंबे, Bhatgaon च्या झाडातील सगळे हापूस आंबे. अनुजा काजू फॅक्टरी इथे मुक्काम पोस्ट कोटलूक, गुहागर तालुक्याच्या इथे ते काजूची फॅक्टरी आहे. तिथे काजू घ्यायला आलोय. एंट्रीलाच बघा मोठी काजूची झाड आहेत. काजूला कसं कट केलं जातं.
मशीन आहे, त्याच्यात ते सोलतात काजू. मोठी असा कारखाना आहे. काजू घेतले दोनशे रुपये पाव किलो.
गर आहे, मिरीचा गर आहे, डब्ल्यू दोनशे दहा, डब्ल्यू एकशे ऐंशी, डब्ल्यू दोनशे चाळीस आणि डब्ल्यू चारशे असे गर.
अच्छा, ओके. तर आता आम्ही घेतले ते तुकडावाले ना?
हा, तो पाकळी घेतलेले.
ओके.
हे बघ, ही पाकळी आहे.
Okay, thank you.
इथून तळीतनं आपण जेव्हा जो रोड जातो त्याच रोडवर हे फॅक्टरी आहे. तर तुम्ही कधी घेत असाल तर इथे या, नक्की इथे फ्रेश काजू भेटतात. ह्या गावचं नाव आहे कोतळूक आणि हे आहे शिमन शिगवणवाडीमध्ये. ओके, ॲड्रेस तर मी व्हिडिओमध्ये घेतला आहे, तर तुम्हाला अगर कधी पाहिजे असतील तर घ्या. मागेच रस्त्यालाच लागून असं ही फॅक्टरी आहे. हा मागे रस्ता आहे आणि जस्ट लागून इथे फॅक्टरी आहे. आबळोलीवरून पाच दहा मिनिटावरच आहे. पट्टीवर आलोय तर बघू शकता इथे जुन्या बोट एकदम या सगळ्या आता लेटेस्ट आहेत. आणि तिथे आता एक बोट सोडून येते लोकांना, मग आम्ही त्याच्यात बसणार आहोत. आणि इथे रेती उपसणारे भैया बघू शकता. एक्सायटेड आहे बोट करायला.
Yes.
Bhatgaon मम्मीची private jet,
Private boat.
private boat.
हो.
आम्ही काही कामानिमित्त जाकादेवीला निघालेलो, पण हा व्ह्यू, हा स्कायचा व्ह्यू बघा, किती सुंदर असं आकाश आहे. निळं, ऑरेंज असे सगळे रंग आहेत आणि खरंच खूपच Kokan आपलं खूप सुंदर आहे आणि आपण भाग्यवान आहोत का आपलं गाव Kokan आहे. तर ह्या सुंदर अ, अशा वातावरणात हा व्हिडिओ आता मी एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ अगर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आमच्या चॅनल अगर सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.